नमस्कार. कुंभ राशीचे लोक स्वतःच्या भावना व्यक्त करत नाहीत. त्यांना वाटतं, माझ्या भावना सांगून काय उपयोग, लोक समजून घेणार तरी का? म्हणून ते दुःख मनात साठवतात आणि हसतमुख चेहऱ्यामागे हजारो प्रश्न दडवतात. पण आज तुम्हाला तुमच्या दुःखातून बाहेर काढण्याचा सोपा उपाय सांगणार आहोत. तुमचे इष्टदेव कोण आणि त्यांची पूजा कशी करावी हे सांगणार आहोत. म्हणून video शेवटपर्यंत नक्की बघा. बाहेरून स्थिर पण आतून प्रचंड भावनांनी भरलेले असतात. आज आपण बोलणार आहोत कुंभ राशीच्या व्यक्तींबद्दल. कुंभ राशी ही रास म्हणजे कल्पकतेचं, विचारशक्तीचं आणि आत्मिक उन्नतीचं प्रतीक. या राशीचे लोक शांत, विचारशील पण आतून खूपच गूढ असतात. पण तुम्हाला माहीत आहे का, जसं प्रत्येक राशीचा एक स्वामी ग्रह असतो, तसं प्रत्येक राशीचा एक इष्ट देव देखील असतो, जो त्या व्यक्तीच्या जीवनाला दिशा देतो, संकटात संरक्षण देतो आणि कर्मानुसार फळं देतो. आज आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशीचा इष्टदेव कोण आहे, त्या देवाची आराधना कशी करावी, कोणते मंत्र, स्तोत्र आणि उपाय या राशीसाठी शुभ ठरतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, या देवाची कृपा मिळाली की जीवनात काय बदल होतो. कुंभ राशीची मूळ वैशिष्ट्ये. कुंभ राशीचा स्वामी ग्रह आहे शनिदेव. शनी म्हणजे न्याय, कर्म आणि जबाबदारीचा देव. कुंभ राशीचे लोक म्हणूनच खूप जबाबदार, विचारशील आणि समाजाभिमुख असतात. ते विचारात पुढे असतात. जग बदलण्याची, काहीतरी वेगळं निर्माण करण्याची क्षमता या लोकात असते. पण एक गोष्ट नेहमी लक्षात येते, कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात संधी आणि संघर्ष दोन्ही मोठ्या प्रमाणात येतात. याचं कारण म्हणजे शनी देवाचा प्रभाव. कुंभ राशीचा इष्टदेव कोण? कुंभ राशीचा इष्टदेव म्हणजे श्री शंकर भगवान. होय, महादेव स्वतः या राशीच्या व्यक्तींचे मार्गदर्शक मानले जातात. शंकराची उपासना कुंभ राशीच्या लोकांसाठी का महत्त्वाची आहे? कारण शंकर म्हणजे वैराग्य, संयम आणि आत्मबोध. कुंभ राशीचा व्यक्ती बाहेरून स्थिर दिसतो, पण आतून भावनिक आणि जिज्ञासू असतो. शंकराची कृपा मिळाली की या राशीच्या लोकांचं मन स्थिर होतं, निर्णय क्षमता वाढते आणि कर्माची फळं संतुलित पद्धतीने मिळतात. शंकरांच्या ध्यानाने कुंभ राशीचा व्यक्ती नकारात्मकतेपासून दूर राहतो आणि आयुष्यातील गोंधळातून मार्ग शोधतो. शंकराची पूजा कशी करावी? कुंभ राशीच्या व्यक्तींनी सोमवारी उपवास ठेवणे, महामृत्युंजय मंत्राचं जप आणि बिल्वपत्राने शिवपूजन हे विशेष शुभ मानले जातं.
दैनिक आराधना. स्नानानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. शक्य असल्यास दर सोमवारी शिवमंदिरात जाऊन जलाभिषेक करा. शिवलिंगावर दूध, मध आणि जल अर्पण करा. शुभ वस्त्र, निळा किंवा काळा रंग. शुभ दिवस, सोमवार आणि शनिवार. शुभ दान, काळे तीळ, लोखंड आणि निळे वस्त्र गरजूंना दान द्यावे. एक छोटं उदाहरण, एका कुंभ राशीच्या व्यक्तीने दररोज फक्त 10 मिनिटं ओम नमः शिवायचा जप सुरू केला. 3 महिन्यांनी त्याच्या आयुष्यातील अडथळे कमी झाले आणि त्याला नवी नोकरी मिळाली. हा योगायोग नव्हे, ही शंकर कृपेची साक्ष आहे. शनी आणि शिव यांचा संबंध. शनी आणि शिव हे एकमेकांशी घनिष्ठरित्या जोडलेले आहेत. शिव हे शनीचे गुरु आहेत. म्हणूनच कुंभ राशीच्या लोकांनी शनी आणि शिव दोघांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. शनिवारी शनी स्तोत्र वाचा आणि सोमवारी महामृत्युंजय मंत्र जपा. हे केल्याने कर्मातील अडथळे कमी होतात, न्याय मिळतो आणि मानसिक शांतता प्राप्त होते. कुंभ राशीच्या लोकांसाठी विशेष उपाय. दर शनिवारी 11 दिवे लावून शनी गायत्री मंत्र जपावा. घरात शिवलिंग असल्यास त्यावर बेलपत्र अर्पण करावं. प्रत्येक पौर्णिमेला गंगेचं पाणी शिवलिंगावर अर्पण करा. दत्तात्रेय भगवानाचं नामस्मरण केल्याने ग्रहबाधा कमी होते. प्रत्येक रविवारी सूर्याला जल अर्पण करा, कारण शनी हा सूर्याचा पुत्र आहे. कुंभ राशीच्या जीवनातील परिवर्तन. शिवकृपेने या राशीच्या लोकांचं जीवन आत्मिक स्थैर्याकडे वळतं. ते हळूहळू स्वार्थीपणातून निस्वार्थीपणाकडे जातात. त्यांच्यात नेतृत्वाची क्षमता वाढते आणि कर्मफळ योग्य वेळी मिळतं. उदाहरणार्थ, एखादा कुंभ राशीचा व्यक्ती जो आधी स्वतःवर संशय घेत असेल, शिवसाधनेने तो आत्मविश्वासाने निर्णय घेऊ लागतो आणि हेच भाग्योदयाचं प्रारंभबिंदू असतं. ध्यान आणि मंत्र साधना. हा शिव गायत्री मंत्र रोज 11 वेळा म्हणा. शिवलिंगासमोर बसून 5 मिनिटं श्वासावर लक्ष केंद्रित करा. हे ध्यान कुंभ राशीच्या व्यक्तीला मनाची स्थिरता, शांतता आणि विचारांची स्पष्टता देते. मित्रांनो, कुंभ राशी म्हणजे परिवर्तन, विचार आणि सत्याचा शोध. या राशीच्या लोकांनी जर महादेवाचं स्मरण ठेवलं तर त्यांच्या जीवनात काहीही अशक्य राहत नाही. शंकर हेच सत्य, शंकर हेच आधार. त्यांच्या कृपेने कुंभ राशीचा व्यक्ती आपलं कर्मफळात रूपांतरित करतो. म्हणूनच शंकरावर श्रद्धा आणि स्वतःच्या कर्मावर विश्वास हीच कुंभ राशीच्या प्रगतीची गुरुकिल्ली आहे. हा video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.